नमस्कार मंडळी, अभिनेत्री तेजश्री प्रधान सध्या तिच्या झी मराठी वाहिनीवरील विण दोघातील ही तुटेना या लोकप्रिय मालिकेमुळे चर्चेत आहे. यात ती स्वानंदीची भूमिका साकारते, तर सुबोध भावे समरची भूमिका निभावतोय. सध्या या मालिकेत लगीनघाई पाहायला मिळत आहे. लवकरच स्वानंदी आणि समर्थ लग्नगाठ बांधणार आहे. यांच्या शूटिंगला सुरुवात झाली. दरम्यान आता तेजश्रीने नुकतंच तिच्या इन्स्टा अकाउंटवरून या मालिकेच्या शूटिंग दरम्यानचा एक खास फोटो चाहत्यांसोबत शेअर केला. तेजश्री प्रधान हिने इन्स्टाग्रामवर नुकताच एक फोटो शेअर केला. तिने या फोटोसोबत कॅप्शनमध्ये लिहिलं, परिकथा खरोखरच खूप सुंदर असतात. या फोटोमध्ये तेजश्री सुंदर वधूच्या गेटअपमध्ये दिसत आहे. तिने लाल रंगाची साडी परिधान केली आहे. त्यावर मराठमोळे दागिने, नथ आणि मुंडावळ्या घातल्यात. साडीवर तिने हिरव्या रंगाची शाल घेतली आहे. तिच्या या मोहक वधू लुकने चाहत्यांची मनं जिंकली आणि फोटोवर लाईक्स आणि कमेंटचा वर्षाव होतोय. हा फोटो मालिकेतील स्वानंदी आणि समर यांच्या आयुष्यातील एक महत्त्वाच्या टप्प्याचं म्हणजेच त्यांच्या लग्नाच्या सीनचं शूटिंग असल्याचं सांगितलं जात आहे. वर्क फ्रंटबद्दल तेजश्रीच्या कामाबद्दल बोलायचं झाल्यास तिने मराठी चित्रपट आणि मालिकांमध्ये आपल्या अभिनयाची छाप पाडली. तिने होणार सून मी या घरची या मालिकेतून जान्हवीची भूमिका साकारून प्रचंड लोकप्रियता मिळवली. याशिवाय तिने अगबाई सासूबाई, अग्गबाई सूनबाई या मालिकांमधून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. चित्रपटसृष्टीत तिने आपली वेगळी ओळख निर्माण केली. सध्या ती काय करते? #तदैव लग्नम आणि बबुल बॅचलर यांसारख्या चित्रपटामध्ये तिने महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. सध्या ती विण दोघातील ही तुटेना या मालिकेत स्वानंदी ही मुख्य भूमिका साकारत असून तिचा सहज सुंदर अभिनय प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहे.